कलेसाठी विजय बुवांचा ह्या तालुक्याला काय योगदान आहे तुम्हाला माझा सुकिवली गाव सांगेल आज. हा राजेश बुवा उगाच घडले नाही बुवा, आडग्या गुरुचा बारगा शमा नाही बुवा. विजय बुवानी ह्या तालुक्याला वयाच्या सहाव्या वर्षापासून काय दिलंय तुम्हाला माझा तालुका सांगेल. आणि त्याचा चेला हा राजेश बुवा आहे. अरे पोरगा उभा आहे खंबीर ढाल म्हणून बापाच्या आडवा. अरे पहिला राजेश बुवाला झेपा आणि मग विजय बुवांवरती या. एक राजेश बुवा तुमच्या मानकोटी बसला तर तुम्हाला झालाय नको सा मेल्यानं. म्हणून राजू राजू हे मला म्हणतात राजू, मग आता मी म्हणतो मी हाय राजू, आल्यावर तुमचं कुठलं भाजू आणि कसा भाजू तो आल्यावर मला सांगा. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? कॉमेडीची बुलेट ट्रेन. आणि म्हणून बुवा, म्हणून कमरेच्या खालचा, अरे म्हणतात बुवा कमरेच्या खाली म्हणतात नाही बोलतो, मग त्यांना मी गणपतीत म्हणलो होतो, तुम्हाला जर कमरेच्या खालच्या बुवाची एलर्जी आहे तर तुम्ही कमरेच्या वरचा बुवा शोधा, बरोबर आहे ना? पण योग पण काय बघा, अख्ख्या दसऱ्याला सासाव्याला ह्यांना लागणारा फक्त कमरेच्या खालचाच बुवा भेटला आज. हो मित्रांनो, दसऱ्यात दसऱ्यात ह्यांची पाचवीच करणार होतो, पण सहावा कार्यक्रम तीन तारखेला लागले परेश दादा. यांची पाचवीच बोलणार होतो, पाच कार्यक्रम ह्यांच्यासोबत लागला होतं, पण योग काय बघा, पाचवी झाली तर सातवा पण घातला असता बुवांचा. पण मी आज कुठल्या मित्रांनो सिच्युएशन मध्ये उभा आहे रंगमंचावरती, फक्त तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या ताकदीमुळे राजेश भाई तो उभा आहे. तर खरं सांगतो मित्रांनो, कार्यक्रम करण्याची माझी मानसिकता बिलकुल नाही, पण ते सर्व बाजूला ठेवून आज फक्त उभा राहिलो तुमच्यासाठी मित्रांनो. तुम्हाला सासाव्याला लागणार आहे म्हणजे जोडीला तुमच्या कमरेच्या खालचा बुवा, आणि कसा तुम्हाला झोंबवतो बुवा तुम्ही फक्त ऐका आज. म्हणून सांगितलंय नमान सगळा सामान यांनी गुंडाळून तुमचा. आणि गण गाते मित्रांनो म्हणायचं आहे काय, लक्ष असावं.